नाही, तो काय नातीला भेटू देत नाही, नाताला भेटू देत नाही. जेव्हा येईल तेव्हा जावं लागतं. आणि वारीला ती बाई निघली, पण तिचं मन मात्र घरात गुंतलेलं आहे. ती पुन्हा आलेली आहे वेशीपासून घरी आणि आल्यानंतर सुनेला हाक मारते, परिसे गे सुनबाई. परिसे म्हणजे ऐक ग सुनबाई. म्हणले आत्याबाई तुम्ही तर वारीला गेल्या होत्या. म्हणले मला एक महत्वाची गोष्ट आठवली आणि मी वेशीपासून इथं आले. तिथं भजन चालू आहे, भजनी मंडळ भजन करतंय आणि थोडा वेळ आहे म्हणून मला तुला काही सूचना द्यायच्या आहेत म्हणून मी आले. आणि काय सूचना आहे? तिला वाटलं महत्वाची सूचना असन सासूबाईची. सासूबाईने सूचना दिली, परिसे गे सुनबाई नको वेचू दूध दही. दूध दह्याचा जास्त वापर करू नको म्हणले, याला त्याला दिशीन, उधळनास करशील, मी पुढं जाईन आणि तू सगळं माग काय कर काय काय करशील. म्हणले तुकाराम महाराजाला कोणतरी विचारलं, म्हणले दूध आणि दह्याचंच का म्हणून नाव घेतलं, बाकीचे किती डाग दागिने वस्त्र अलंकार हे सगळे आहेत ना. ती म्हणली मी काय येडी का? म्हणले डाग दागिन्याला स्पेशल पेटी करून कपाट गोदरेजच्या कपाटात चाव्या मायकडे म्हणले ते दाग दागिने मौल्यवान वस्तू कपाटात ठेवलेले आहेत म्हणले. मग धान्याला सुद्धा मी खुना खाना करून ठेवलेले आहेत, पण दूध दही रोजचं नवीन निघत त्याला काय करू म्हणले. मा नाईलाज झाला आणि मग त्याचीच काळजी घेऊन मी परत आले म्हणले. आवा चालली पंढरपुरा, इशीपासून आली घरा. बरं काय सांगायला आली तर म्हणे नको विचू दूध दही. बर ठीक आहे. दुसऱ्यांदा परत आली सासूबाई, म्हणले ऐक ना सुनबाई. म्हणे काय झालं? मज हातीचा कलवडू मज वाचूनी नको फोडू. गौऱ्याचा कलवड मी गौऱ्या करून तो एकावर एक रचून तो लिपून ठेवलेला आहे. मज हातीचा कलवडू मज वाचूनही नको फोडू, म्हणजे एक गौरी सुद्धा नास व्हायची नाही म्हणले, नाही तर मग मी जाईन पुढं सगळ्या गौऱ्याचं तू धुरच करून ठेवशील. आता ह्या गोष्टी काय लय महत्वाच्या आहेत का? परंतु त्या संसारी बाईचं चित्र रेखाटलं जगद्गुरु तुकोबारायांनी. पहा कसं आहे, आपला जीव कसा आहे. मग पश्चातापाचं काय कारण आहे? तर पश्चातापाचं हेच कारण आहे, दुसरं काही कारण नाही महाराज. भिक्षुक आली या घरा सांग गेली पंढरपुरा. म्हणजे भिकारी जर आला मी गेली पंढरपूरला तर त्याला म्हणा मालकीन घरी नाहीये, माफ कर बाबा, मालकीन आल्यावर तुला भीक देईन, नाही तर वाढशील म्हणे त्याला, आणि त्याला जर का तो वाढलं तर माझी काही किंमत राहणार नाही. म्हणजे मी आहे काय आणि नाही काय त्याला काय कळणार आहे, पण माझी किंमत त्याला कळावी म्हणून तू त्याला वाढू नको. भिक्षुक आली या घरा सांग गेली पंढरपुरा. आता असं म्हणल्यानंतर तीन तीन चार चार वेळा त्या सासूची धावपळ ऐकली आणि सुनबाई थोडीशी हुशार होती वारकरी संप्रदायातली.
ती म्हणली थोडंसं आत्याचे लयच हाल हो राहील नाही का, सांगावं थोडं. म्हणून तिनं चौथ्यांदा सांगितलं, आत्याबाई अहो कोणाच्याही नशिबात ही वारी नाही म्हणले, तुमच्या नशिबात आहे, कारण सक्षम तुम्ही, तुमचं शरीर चांगलं आहे. जोपर्यंत शरीर चांगलं असतं तोपर्यंत संसाराची जबाबदारी असते आणि ज्यावेळेस आपण संसाराच्या जबाबदारीतून निवृत्त होतो त्यावेळेस शरीर साथ देत नाही, कंबर दम धरीत नाही, गुडघे चालू देत नाही. पण तुमचं तसं नाही आहे, तुम्ही शरीराने सक्षम आहात आणि तुमच्या पाठीमागं घर सांभाळायला मी तुमच्या ट्रेनिंगमध्ये ट्रेन झालेली आहे. मग तुम्हाला आता पुढंच गेल्यानंतर तुम्ही परत मागं पाहू नका, येऊ नका. तुम्ही फार भाग्यवान आहात, तुम्हाला वारी करायची संधी निर्माण झालेली आहे. असं नम्रपणे सुनबाई बोलली, पण तिला वाटलं मला ही काढून देती, हिला घाई झाली, मला मी पुढं जावन माझं तिकडं वाटलं आणि घराची मालकी हीच व्हावा. बरं आहे ना आता हे. त्या बाईने जाणंच कॅन्सल केलं. ती म्हणे मला माहिती आहे, म्हणले तुझ्या मनात काय आलं, आणि आतमध्ये आली, घरात येऊन बसली, म्हणली.